शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक माणगाव गावामध्ये सरपंच राजू मगदुम आणि शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचे समन्वयक गिरीश पांडे यांच्या नेतृत्वाखाली जनजागृती फेरी काढण्यात आली. रद्द करा, रद्द करा, शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशा घोषणाही देण्यात आल्या आणि सरपंच राजू मगदुम यांना निवेदनही देण्यात आले. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला असून कोणत्याही भूलतापांना बळी न पडता जनतेने आमच्या संपर्कात राहावे असे आवाहन समन्वयक गिरीश पांडे यांनी केले. यावेळी शक्ती पाटील, राजगोंडा बेले, अभिषेक मगदुम, ऋषभ पाटील, युवराज थेटे, प्रदीप देमान्ना, नितीन कांबळे उपस्थित होते.
शक्तीपीठ महामार्गाच्या विषयावरती सव्वीस जानेवारी रोजी ग्रामसभेमध्ये जी चर्चा झाली, मुळात शक्तीपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्ह्यातनं जाणार नाही, त्याबाबत गॅजेट झाले आहे. परंतु ग्रामसभेमध्ये ऐनवेळच्या विषयामध्ये अंकुश चव्हाण यांनी हा विषय घेतला व शक्तीपीठ महामार्ग रद्दचा ठराव करावा अशी त्यांनी भूमिका घेतली. त्यांनी भूमिका घेतल्यानंतर काही चार पाच शेतकऱ्यांनी शक्तीपीठला आमचं समर्थन आहे असा ठराव करा असा त्यांनी मागणी केली. यावर सरपंच या नात्याने मी दोघांनाही सांगितलं की ज्यांना शक्तीपीठ महामार्ग हवा आहे आणि ज्यांना नको आहे त्या दोन्ही शेतकऱ्यांनी याबाबत सह्यांचं गट नंबर घालून निवेदन द्यावं. यावरती ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील तरतुदीनुसार आम्ही यावरती निर्णय घेऊ आणि तो शासनाला कळवू. मुळात आत्ताच फोंडे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं हा शक्तीपीठ महामार्ग रद्दच झालेला आहे. हा रद्द झाला असताना ग्रामसभेसमोर मुळात अंकुश चव्हाण यांनी हा विषय आणायलाच नको होता, कारण हा विषयाला सुरुवात त्यांनी केल्यामुळं त्या ठिकाणी ती चर्चा झाली. शक्तीपीठ महामार्ग रद्द असताना या विषयावर चर्चा होणं योग्य नाही. माणगाव ग्रामपंचायत ही शेतकरी विरोधी कधीही नव्हती आणि कधीही असणार नाही. ज्या ज्यावेळी ज्या ज्यावेळी जे जे निर्णय आम्हाला घ्यावे लागतील ते आम्ही नक्की घेऊ, पण शक्तीपीठ महामार्गाबद्दल ग्रामपंचायतीच्या गावसभेमध्ये असा कोणताही समर्थनार्थ ठराव झालेला नाही. धन्यवाद.
सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने माणगावमध्ये ग्रामसभा घेण्यात आली होती. याच्यामध्ये सर्वच शेतकरी होते असे नाही आहे, पण वर्तमानपत्रामध्ये एक बातमी छापून आली होती की शक्तिपीठ महामार्ग जो कोल्हापूरहून अगोदरच पंधरा ऑक्टोबरच्या शासन आदेशाने रद्द करण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दलची चर्चा झाली आणि दोन विविध विरोधी मताचे मतप्रवाह असे समोरच्या नागरिकांच्यामध्ये उमटले आणि त्यांनी आपापली मतं मांडली. काही अल्पमतामध्ये असलेला पण असलेला अस्तित्वात असलेला असा मतप्रवाह होता की शक्तिपीठ महामार्ग इथं व्हायला पाहिजे आणि त्याच्याबद्दलचा ठराव करा. पण आम्ही आता याच्याबद्दलचं आज जनजागृती रॅली काढली आणि सरपंचांना निवेदन दिलं, तर सरपंचांनी अगदी स्वागतार्ह भूमिका इथं मांडलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की अशा पद्धतीचा कोणताही ठराव शक्तीपीठ महामार्ग व्हावा असा तिथं झालेला नाही आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये तसं होणारही नाही आहे. त्यांनी फक्त कायदेशीर पूर्तता अशी करून घेतली होती की जे काही तुमची मतं असतील ती लेखी द्या वेगळ्या लोकांची, शेतकऱ्यांची, आणि ती त्यांच्याकडे त्यांनी ती घेतलेली आहेत. पण मुळात ग्रामसभांच्या अशा ठरावाला काही शा कायदेशीर आधार नाही आहे. एक नैतिक अधिकार होता. पूर्वी आम्ही कॅम्पेनिंग म्हणून, मोहीम म्हणून आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये पंधरा ऑगस्टला असे ठराव शेतकऱ्यांना करायला सांगितले होते आंदोलनाच्या माध्यमातून. पण ती आता चळवळ पुढं जाऊन हा कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग रद्द झालेला आहे. काही कायदेशीर गोष्टी आम्ही त्यांना विचारतोय की कुठून होणार आहे हे सांगा वगैरे, तो भाग आला एकदा. पण आता तरी शक्तीपीठ महामार्ग रद्द असताना अशा पद्धतीच्या वादामध्ये कोणत्याही ग्रामपंचायतीने पडू नये. महामार्ग इथून कोल्हापूरून रद्द झालेला आहे आणि तरी देखील आमचं आंदोलन सुरू आहे की बारा जिल्ह्यातून तो रद्द व्हायला पाहिजे आणि कोल्हापुरातून आमचं काही थोडं स्पष्टीकरण शासनाकडून आम्ही मागतोय, त्याच्याबद्दलचं आमचं आंदोलन सुरू आहे. पण सगळ्या ग्रामपंचायती ज्या आहेत ह्या कोण कोणी शेतकऱ्याच्या विरोधात जाणार नाहीत, सरपंच जाणार नाहीत किंवा बॉडी जाणार नाही आहे असा आम्हाला त्याच्याबद्दलचा विश्वास आहे. आणि त्यामुळे आता या माणगावमध्ये जे काही परस्पर गोष्टी घडल्या आणि वर्तमानपत्रात आल्यामुळे लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आमचं आव्हान आहे की आता या वादावरती पडदा टाकून या गोष्टी ज्या आपल्या अखत्यारीतच नाही आहेत कायदेशीररित्या त्या चर्चेलामध्ये ग्रामसभांमध्ये आणि याच्यामध्ये घेऊ नयेत. आणि आम्हाला जे काही शासनावर भांडायचं आहे त्याच्यामध्ये आम्ही भांडतो. ग्रामपंचायत आणि सर्व सदस्य आणि शेतकरी यांची एकजूट साधून आम्ही शासनाच्या विरुद्ध भांडायला आम्ही इथून पुढे अग्रेसर राहणार आहे, याची आम्ही एकजूट करून आम्ही हाक देत आहोत. धन्यवाद.